मोदकाची एक मस्त चटपटीत स्मार्ट चुलत बहीण म्हणजे निवग्री किंवा निवगऱ्या. उकडीचा मोदक गोड गोंडस तर निवगऱ्या तिखट आणि जिभेची चव वाढवणाऱ्या. मोदक एकदा जमेपर्यंत थोडासा किचकट वाटणारा, तर निवगऱ्या मात्र अगदी साध्या सोप्या पटकन होणाऱ्या. चला बघूया कशा करायच्या. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. निवगऱ्या करायला फक्त हे एवढं साहित्य लागतं. आपण मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. मिरची कटर किंवा खलबत्त्यातही मिरची जाडसर कुटून घेऊ शकता. आपण मिक्सरवर फक्त एकदा पुश बटन वापरून मिरची अशी जाडसर कुटून घेतली आहे. यातली फक्त अर्धीच मिरची आपण आत्ता वापरणार आहोत. कोथिंबीरही चिरून घेऊया. आवडीप्रमाणे मिरची कुटताना त्यात जिरंही घालू शकता. जिऱ्याचा स्वादही यात छान लागतो. कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये 1 वाटी पाणी घालू. मीठ आणि अर्धा ते 1 टीस्पून तेल घालू. तेलाऐवजी लोणी किंवा तूपही घालू शकता. पाण्याला उकळी आली की त्यात 1 वाटी तांदूळ पिठी घालून ढवळून घेऊया. आत्ता गॅस बारीकच आहे. आपण जेव्हा उकडीच्या मोदकासाठी नवीन पिठी तयार करतो तेव्हा ट्रायलसाठी अशी उकड काढून त्याच्या निवगऱ्या करू शकतो. आता झाकण ठेवून उकड शिजू देऊया. एखाद्या मिनिटात गॅस बंद करून उकड अशीच झाकून शिजू देऊ. कास्ट आयर्नचं पॅन बराच वेळ गरम राहतो, त्यामुळे पिठी त्यात शिजत राहते. आता परातीला थोडंसं तेल लावून घेऊ. त्यात तयार गरम उकड काढू. उकड छान मळून घेऊ. निवगऱ्या करण्यासाठी मी आज मोदकाची पिठी वापरत नाही आहे. भाकरी करण्यासाठी साध्या तांदूळाची मी पिठी करून ठेवते, ती पिठी आज मी वापरतीये. तुम्ही यासाठी कोणतीही पिठी वापरू शकता. उकड छान मळून झाल्यावर त्यात जाडसर वाटलेली मिरची आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. हा थोडा चिकट तांदूळ आहे. उकड थोडी मऊ झाली आहे. उकड एकजीव होईपर्यंत परत थोडी मळून घेऊ. हे बघा, उकडीचा असा गोळा तयार झाला आहे. आपण दोन आकारात निवगऱ्या करणार आहोत. आधी आपण असा मोठा गोळा घेऊ. गोळा छान मळून गोल लाटी करून घेऊ. लाटी हाताने दाबून पातळ करू. लाटी वड्यासारखी जाड लाटून किंवा केळीच्या पानावर थापूनही निवगऱ्या करता येतात, पण हातावर थापणं मला सगळ्यात सोपं वाटतं. याच निवगऱ्या वाटीसारख्या करून त्यात काही सारण भरूनही खाता येतं. या आता काही निवगऱ्यांसाठी मी छोटी लाटी घेतली आहे आणि त्याची छोटी जाडसर निवग्री केली आहे. हे बघा, अशी पातळ मोठी किंवा लहान आणि जाड अशा कोणत्याही प्रकारे निवगऱ्या करू शकता. एवढ्या प्रमाणात लहान मोठ्या आकाराच्या 10-12 निवगऱ्या तयार झाल्या आहेत. आता एका वाडग्यात पाणी उकळलंय, त्यावर स्टीलची रोळी ठेवू. त्यावर पातळ कापड ओलं करून घालू आणि त्यावर निवगऱ्या थोड्या थोड्या दूर ठेवू. वरून कापड घालून वर झाकण ठेवू. आता मध्यम गॅसवर हे शिजू देऊया.
आपण निवगऱ्या शिजायला ठेवल्या होत्या, त्याला 10-12 मिनटं झाली आहेत. हे बघा, निवगऱ्या बरोबर शिजल्या आहेत. आपण त्या काढून घेऊ. पावसाळी दिवसात गरमागरम निवगऱ्या तेलात बुडवून खायला खूप मस्त लागतात. मोदक करताना खाली जी उकड उरते किंवा लागते ती जर जास्त असेल तर त्यात लागेल तसं पाणी घालून परत थोडं शिजवून त्याच्या निवगऱ्या केल्या जातात. आमच्याकडे वाया काहीच घालवलं जात नाही. उरलेल्या उकडीत मिरची कोथिंबीर घालून निवगऱ्या केल्या की त्या कशा पटापट संपतात ते कळतही नाही. आता या सीझनमध्ये अशा टेस्टी निवगऱ्या नक्की करून बघा. आजचा हा साधासुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!